नमस्कार मित्रमंडळी, आपण आलो आहे गार्डनमध्ये, कापसे गार्डनमध्ये. तर मित्रांनो, हे गार्डन मोरवाडी इथे गार्डन आहे, पिंपरी चिंचवडमध्ये गार्डन मित्रांनो. आणि या गार्डनमध्ये एक नवीन विशेष मित्रांनो मी बघितलं आहे आज, की तुमच्याकडे जे जुने कपडे, पुस्तकं, वह्या असतात ते तुम्ही इथं आणून देऊ शकता. म्हणजे ज्याला गरज आहे मित्रांनो त्यांना हे लोक देत असतात या गार्डनमधून, की तुमच्याकडे जे काही पण असेल जुन्या वस्तू तर तुम्ही इथं गार्डनमध्ये आणून द्या आणि हे गरीब जे मुलं असतात त्यांना हे मित्रांनो देत असतात लोक. तर हे गार्डन पण एकदम चांगल्या प्रकारे बघू शकता, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण इथं सुविधा आहे संपूर्ण आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो. आपण दरवर्षी गार्डनमध्ये जात असतो, पण आता यावेळेस टाईम भेटला तर कापसे गार्डन दाखवा म्हणलं आहे. मोरवाडीमध्ये गार्डन मित्रांनो आणि एकदम चांगलं वातावरण आहे, लहान मुलांसाठी एकदम चांगल्या खेळण्यासाठी पण सुविधा आहे मित्रांनो. बघू शकता पाठीमागं लहान लेकरं खेळत आहेत आणि एकदम चांगलं गार्डन मित्रांनो बघू शकता. वेगवेगळ्या अशा ॲक्टिव्हिटी त्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी लहान मुलांसाठी. आणि ज्याच्याकडे कपडे असतील, शूज असेल, मग स्वेटर असेल जुनं, ते तुम्ही इथे या गार्डनमध्ये देऊ शकता आणि ते गरीब मुलासाठी मित्रांनो दान करतात मित्रांनो. असा उपक्रम प्रत्येक गार्डनमध्ये व्हायला पाहिजे, जेणेकरून लहान म्हणजे गरीब लोक, गरीब घरचे समजा लहान मुलं असतात किंवा मोठे असतात त्यांना हे कपडे देत असतात, दान करत असतात मित्रांनो. ज्याच्याकडे भरपूर कपडे आहेत त्यांना नक्की दान करा. म्हणजे वापरलेले असतील, तुम्ही घरात पडून असतील तर तुम्ही या गार्डनमध्ये आणून देऊ शकता, कापसे गार्डनमध्ये मोरवाडीमध्ये. तर चांगला उपक्रम केला आहे मित्रांनो गार्डनमध्ये आणि असा उपक्रम आपण कधीच बघितला नाही. शकता हे गार्डनचं काम चालू आहे, अजून भरपूर गार्डन मोठं होणार आहे मित्रांनो. बघू शकता तिकडं काम चालू आहे आणि थोडंफार अर्ध गार्डनही चालू आहे. तर हे मोरवाडीमध्ये गार्डन मित्रांनो, मी पण फर्स्ट टाईम आलो आहे गार्डनमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि मोरवाडीपासून मेट्रो स्टेशनपासून एकदम जवळ आहे पिंपरीच्या, आणि मोरवाडीपासून पण जवळ आहे. तर हे कापसे गार्डन मित्रांनो बघू शकता किती मोठं गार्डन आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे गार्डन आहे मित्रांनो. आणि इथे एकदम चांगल्या प्रकारे करमते मित्रांनो, बघू शकता लहान मुलासाठी खेळण्यासाठी संपूर्ण इथं असे झुले आहेत, परत वेगवेगळे घसरगुंडे आहेत, म्हणजे चांगलं एकदम लहान मुलासाठी करमणूक गार्डन मित्रांनो. छोटंसं गार्डन आहे पण चांगलं गार्डन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे कापसे गार्डन आहे मित्रांनो, नक्की तुम्ही व्हिजिट द्या आणि तुमच्याकडे जे कपडे असतील जुने काय तर इथं तुम्ही दान करू शकता. आणि मित्रांनो हे संपूर्ण परत जिथं अनाथ आश्रम असतात तिथं मित्रांनो हे दान करत असतात. हे संस्था बघू शकता वंजल सोशल फाउंडेशन मित्रांनो. हे वंजल फाउंडेशन काय करतोय, जे गरीब घरचे मुलं असतात त्यांना हे कपडे दान करत असतात. तर कापसे गार्डन मोरवाडी पिंपरी चिंचवडमध्ये हे गार्डन आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गार्डन आहे मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे गार्डन आहे. नक्की तुम्ही व्हिजिट द्या गार्डनला आणि वंजल फाउंडेशनला मदत करा मित्रांनो. तुमच्याकडे जे कपडे असतील ते तुम्ही तिथं दान करू शकता तुम्ही. तर हे वंजल फाउंडेशन आहे मित्रांनो, तुम्ही इथं कपडे दान करा आणि नक्की कोणाला फायदा होईल मित्रांनो याची तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून तुमच्याकडे जास्त कपडे असतील तर तुम्ही इथं दान करू शकता या कापसे गार्डनमध्ये. हे तर मोरवाडीमध्ये गार्डन आहे मित्रांनो, नक्की तुम्ही मोरवाडी जसे जर आले तर या गार्डनमध्ये तुमच्याकडे जुने कपडे असतील तर तुम्ही इथं दान करू शकता आणि देऊ शकता, जेणेकरून जे गरीब मुलं आहेत त्यांना कपडे भेटतील मित्रांनो. आता थंडीचे दिवस झाले आहे, ज्याच्याकडे शोल्डर असतील पडेल त्याने नक्की इथं वंजल फाउंडेशनमध्ये कपडे आणून दिले तरी चालतील मित्रांनो. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.